आता अ, तुमचं स्टार्टअप जे आहे, हे सस्टेन झालंय, प्रॉफिटेबल पण झालंय.
हम्म. हम्म.
आता कॉर्पोरेट्स पणही आपल्याकडे येतात, ते त्याच्या ह्याच्यामध्ये एंगेजिंग ऍक्टिव्हिटी.
मुळात मी एक पॉइंट फक्त स्टॉप you की हा फक्त एक कॅश फ्लो बिझनेस आहे.
हां, येस येस,
स्टार्टअप आपण म्हणू शकतो to make it sound fancy or good, it is a startup actually. त्या ह्याच्यामध्ये हा बिझनेस आहे. हा बिझनेस कसा आहे? हा एका मार्केटचा सेंट्रिक बिझनेस आहे. स्केलेबिलिटी आहे का? शंभर टक्के आहे. मी एक व्हेन्यू काढलाय, मी पाच व्हेन्यू काढू शकतो. जिथं मार्केट आहे, माझ्याकडे फंड जर आहे, काय मला फक्त व्हेन्यूज काढायचे, तो व्हेन्यू तिथल्या मार्केट पुरतच चालतो. इथं येणारा माझा क्राऊड आहे ना, तो फक्त मगरपट्टा, ॲमनोरा, मुंढवा किंवा इथनं तिथनं मेजरली येतात.
बरोबर, तेवढंच आहे तो
त्याच्या पलीकडे नाही जाणार. तिथला व्यक्ती तो खराडीचा खराडीला जाणार, तो माझ्याकडे नाही येणार. This is a cash cow business. Cash cow या फायनान्स लँग्वेज मध्ये समजून, कॅश काव म्हणजे काय? ती कायम तुम्हाला कॅश रिच तुम्हाला हे देणार.
देत राहणार.
आता हा मला काहीतरी अम्बिशियस दुसरं काहीतरी करायचं असेल, त्यासाठी मी इथनं पैसे घेऊन तिथं टाकू शकतो. तसले प्रयोग करणे, पण मी करणार का? नाही करणार. मला माहिती मी ज्याच्यात चांगलं मी तेवढंच करणार.
मी म्हणणार, मी त्याच प्रश्नाकडे ऍक्च्युली येत होते की आता बऱ्यापैकी बिझनेसमधल्या गोष्टी अचीव्ह झालेल्या आहेत, म्हणजे ब्रँडिंग असेल, मोठमोठ्या कंपनीजचे टायअप्स असतील, ह्या सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी अचीव्ह झालेल्या आहेत.
हम्म. हम्म.
Now what you are looking for? पुढे आता काय बघता आहात, कुठे घेऊन जायचंय नक्की हे स्टार्टअप?
ह्या स्टार्टअपचं तसं जर म्हणलं ना मॅडम, की माझं मुळात I am not focused only on this. माझं बेसिक बॅकग्राऊंड आम्ही रिअल इस्टेटमधनं येतो. We have influx of capital. मी फायनान्सचा माणूस आहे. मला माझा जो कॅपिटल इन्फ्लक्स जो आहे तो मला रिइन्व्हेस्ट करायला आवडतो. मी आता हॉस्पिटॅलिटीमध्ये येतोय. I will be developing soon a three or four star hotel. Hospital बांधणार आहे two or three lakh square feet build करून, मग एका टॉप टियर ब्रँडला annuity income, rental income project आता एक लॉन्च करतोय, that is more or less under me. That is big project, seven and half lakh square फीटचा residential commercial आहे. मी ऍक्टिव्हली त्याच्यात रोल प्ले करतोय. आमच्या कंपनीचं ते आहे ते वेगळे, ते परस्पर त्यांचं चाललंय. हे माझं individual आहे.
But that is a different, exactly, that is a different entity and this is a different.
This is my portfolio.
But आता या एंटिटीकडे बघताना तुम्ही अजून याला वाढवण्याचं तुमच्या डोक्यामध्ये आहे की हे आहे, हे मस्त आहे?
नाही, आता आहे ना मी कम्फर्टेबल पोझिशनला आहे. आता काय झालं, हा बिझनेस सस्टेनेबल झाला, तो कॅश कावच्या स्वरूपात तो आता तयार झाला. मी काय केलं, मी आता तिथं माझे टीम अलॉट केले. चार लोक आहेत माझे जे सगळे हँडल करतात booking, sales, bills, venue management, सगळं माझ्या अंडरची टीम आहे. फक्त मी फायनान्सेसला ऑर्गनाईज करत राहतो वर, how to make things work. Online आहे अख्खा venue, you can, the venue is listed, you can, anyone in the world can book the venue. Simplify करून ठेवलेले. आता काय झालंय, मला माझं जे दुसरं पोर्टफोलिओ जो वाढवायचं आहे, ते फार मोठ्या स्केलचे प्रोडक्ट आहेत, मला माझा टाइम अँड एनर्जी तिथं द्यायला लागणार. I don't have an option to run this business or go in this and explore it more.
हे हेच खरं तर कुठल्याही गोष्टीमध्ये महत्वाचं आहे की तुमचं प्रोडक्ट आहे त्याची मुळात कपॅसिटी किती आहे, त्या कपॅसिटीमध्ये आपली कपॅसिटी किती आपल्याला त्याच्या ह्याच्यामध्ये द्यायची आहे, हे जर याचं जर गणित बसलं तरच मला असं वाटतं एखादा बिझनेस, कुठलाही व्यवसाय असेल, गरजेचं नाही की स्टार्टअप, पण कुठलाही व्यवसाय असेल, त्याची मुळात तुम्हाला किती कॅश देण्याची कपॅसिटी आहे आणि तुम्हाला त्याच्यामध्ये किती देण्याचा वेळ आहे, याचं हा याचं गणित जर बसलं तरच तो व्यवसाय सक्सेसफुल होऊ शकतो.
हम्म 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 इन्व्हॉल्व हम्म
त्याच्यामुळे तुम्हाला खूप अ, काय म्हणतात, इनिशियल स्टेजला लक्षात आलेलं आहे की ब- याच्या याच्यामध्ये मला किती वेळ द्यायचा आणि किती नाही.
हम्म.
ही क्लिअरिटी नक्की कसं काय आली?
ही क्लॅरिटी आता मॅडम कसं आहे की आता समजा माझ्याकडं दुसरं काय नसतं तर काय झालं असतं? इनिशियली फर्स्ट इयर आहे ना, तो अख्खा बिझनेस मी रन केलाय, right from taking the calls, booking लोकांचे जे येतात ना, अरे अवेलेबल आहे का जागा तुमची, किती वाजता अवेलेबल आहे, काय रेट आहे, कसं देता तुम्ही, बल्क बुकिंग घेतलं तर काय देणार, हे मी अख्खा एक वर्ष सकाळी सहा वाजले उठण्यापासून रात्री एक दोन वाजेपर्यंत लोकांचे फोन घ्यायचो.
हम्म, हम्म.
I have run this place myself, तर मला माहिती इन अँड आउट हा धंदा चालतो कसा, कितपत वाढू शकतो का नाही वाढू शकत, जसं आहे तसं चालणार असेल तर सस्टेन कसं करायचं, मी स्वतःच रन केल्यामुळे ना मला इन अँड आउट माहिती आहे.
त्या गोष्टी कळतात, बारकावे पण त्याच्यातले कळतात आपल्याला.
हंड्रेड पर्सेंट बारकावे म्हणजे एक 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 डिटेल पॉईंट डिटेल पण सांगू शकतो मी, धंदा मीच चालवलेला आहे. त्यानंतर मी लोक हायर केलेली आहेत आणि त्यांना आता फ्री हँड दिलेले आहे. मला काय कळालं त्याच्यामधनं की मुळात माझ्या स्वभावाचे काय काय प्रॉब्लेम आहेत, ही क्लॅरिटी पहिली आहे ना महत्वाची, की मी पळू शकतो का दुसऱ्या व्हेन्यूजला जाऊन.
हम्म, हम्म.
मी ठीक आहे, माझ्याकडे फंड्स आहेत, मी इन्व्हेस्ट केलं, पण again if I have to invest in other places, मला तिथले जे केअरटेकर्स, तिथली टीम, मला लक्ष तर द्यायला लागणार ना, कधी कधी व्हिजिट करायला लागेल.
बरोबर. मॉनिटरिंग आहेच ना, तो विषय आहेच.
हंड्रेड पर्सेंट. आता माझा स्वभाव आहे, मी आळशी आहे समजा, एक्सेप्ट करतो. मला माझं विश्व आहे ना या एवढ्या एरियामध्येच ठेवायचं. मग माझी लँड किंवा डेव्हलपमेंट हिथंच आहे सगळं. घर आता आपण ज्या बंगल्यात बसलोय ते दोन मिनिटं वॉकिंगवर आहे माझ्या प्रॉपर्टीपासून. माझा कॉन्सेप्ट कसा आहे, गुजराती मारवाडी फॅमिलीकडनं मी एक चांगलं काय घेतो, नाही उप-, नीचे दुकान उपर मकान.
नीचे दुकान ऊपर मकान.
काय होतं, तुमचं कॉस्ट ऑफ ट्रॅव्हल वाचतो, टाइम वाचतो तुमचा, हेडेक वाचतो.
आणि आज आजकालच्या ह्याच्यात पोल्युशन, ट्रॅफिक या गोष्टी सुद्धा काउंट होतातच.
हंड्रेड पर्सेंट. तो पण खर्चच आहे ना, तो ओव्हरहेड एक्सपेन्स आहे. मी आता दहा ठिकाणी जायचं, त्याचा डिझेलचा खर्च आला, बाहेर गेलो म्हणल्यावर बाहेर जेवणार त्याचा खर्च आला, फॅन्सीत जेवणार आपण, शा-, आपल्याला काहीतरी सवय लागलेली असती, ते कॉस्ट वाचलं.
एक्झॅक्टली. करेक्ट.
कधी मूड आला घरी येऊन जेवू शकतो, काही करू शकतो. मला माझं विश्व एवढ्याच ठेवायचंय आणि माझं लाईफचा गोल वेगळा आहे.